माझं नाव, सर्वप्रथम मी सर्वांना माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे राहुल अंकुश राठोड. मी एक शेतकरी पुत्र, वरखेडी बुद्रुक, वरखेडी तांडा या तांड्यातून माझं जीवन प्रवास चालू होतो. आणि मला वाटतंय की जोपर्यंत या खेड्यापाड्यावरचा व्यक्ती, या तांड्यावरचा व्यक्ती जोपर्यंत आमदार होऊन त्या विधानसभेमध्ये जाणार नाही, तोपर्यंत मला तरी वाटतं की कुठल्याही खेड्यापाड्या वाड्यावरचे जे प्रश्न आहेत, तो प्रश्न तीच व्यक्ती मांडू शकते जे ती त्यांच्यासोबत राहते, त्यांच्यासोबत बसते, त्यांच्यासोबत उठते, त्यांच्यासोबत झोपते, त्यांच्यासोबत खाते, त्यांच्यासोबत पिते. ही जी व्यक्ती राहणार तीच व्यक्तीला त्यांची अडीअडचणी समजणार. मला वाटतं मी तांड्यातून आलोय, मी तांड्यातून माझा जीवन प्रवास चालू झाला. मला माहिती आहे तांड्यावाल्यांचे किती हाल या ठिकाणी होत आहेत. म्हणून मी तांड्यावाल्यांचा आवाज, खेड्यापाड्या वाड्यावरचे वरचे लोकांचे आवाज म्हणून मी माझा फॉर्म भरलेला आहे.
आणि विशेष आपण जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्यामध्ये जे आपल्या मतदारसंघातील जे गाव आहेत त्यातून तुम्ही किती मुले नेमके दत्तक घेणार शिक्षणासाठी?
मला तरी वाटतं की सर्वप्रथम मी कुठल्याही खोट्या आश्वासनं कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही माझ्या मतदारसंघामध्ये कुठल्याही व्यक्तींना देणार नाहीत. पण माझी सर्वात महत्वाचं माझं एक जाहीरनामामध्ये माझं एक ठाम भूमिका आहे की आपण जोपर्यंत प्रत्येक खेड्यापाड्यामधून चांगले पोरं चांगला शिक्षण देऊन जोपर्यंत आपण शिकवणार नाहीत, तोपर्यंत मला तरी वाटलं कुठल्याही समाजाचं त्या याच्यानं भलं होणार नाहीत. त्यासाठी मी जर आमदार झालो तर मी तुमचा आमदार या नात्याने, जनतेचा आमदार या नात्याने सोयगाव सिल्लोड मतदारसंघामधून प्रत्येक खेड्यापाड्या वाड्या वस्ती गावामधनं 10 पोरं शैक्षणिक दत्तक घेणार आणि आमदार या नात्यानं जोपर्यंत ते पोरं नोकरीला लागणार नाही तोपर्यंत त्यांचं पूर्ण शिक्षणाचा खर्च आमदार या नात्याने मी करणार. का नाही करणार कौतुक? कारण की बघा, आज मी खेड्यापाड्यावरचा मुलगा आहे. प्रत्येक खेड्यापाड्यावरचं सर्वांना एक स्वाभिमान, सर्वांना आनंद होतोय की बुवा आमच्यातला एक पोरगा उभा आहे आणि 100% आम्ही त्याला मतदान रूपी दान आम्ही त्याला करणार. आणि मला पण सर्व जनतेकडनं अशी अपेक्षा आहे, सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण मला माझ्या निशाणी आहे शिट्टी, शिट्टी समोरील बटन आपण दाबून मला प्रचंड मताने आपण विजयी करून या सिल्लोड सोयगाव मतदारसंघासाठी आपला जनसेवक या नात्याने सर्वांनी मला काम करण्याची संधी द्यावी एवढीच सर्वांना विनंती करतो. पुन्हा मला आपण सर्वांनी शिट्टी समोरील बटन दाबून प्रचंड मताने या गरीब शेतकरी पुत्राला आपण मदत कराल हीच अपेक्षा आपल्याकडनं करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.